माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक दहा महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीमधील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिराच्या नूतन दुमजली बांधकामाला महापालिकेकडून वर्क ऑर्डरसह साठ लाखांच्या निधीसह परिसरातील रस्ते बांधकामासाठी सत्तावीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयाने परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण असून आज वर्क ऑर्डर अधिकृतरित्या मिळताच सोसायटीच्या सदस्यांनी उत्स्फूर्त आनंदोत्सव साजरा केला. रवी रजपुते यांचे भव्य स्वागत रांगोळी, फटाके व ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. महिलांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. समाज मंदिराची पुनर्बांधणी करण्याबाबत मागील काही वर्षापासून नागरिक सातत्याने मागणी करत होते. या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, युवकांसाठी व्यायामशाळा, अंगणवाडी, सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी बहुउद्देशीय हॉल उभारण्याची मागणी होती. यासाठी मोठ्या प्रमाणात निधी आवश्यक होता. मात्र रवी रजपुते यांनी लोकप्रतिनिधी व प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करत अखेर आवश्यक निधी मंजूर करून घेण्यात यश आले. निवडणुकीपूर्वी काम सुरू होणार असल्याचे सांगण्यात आले असून नागरिकांनी रवी रजपुते यांच्यावर ठेवलेला विश्वास सार्थ ठरल्याने साखर पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी बोलताना रवी रजपुते म्हणाले, या कामासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विकासाची दिशा ठरविताना समाज आणि युवकांचे प्रश्न प्राधान्याने सोडविणे ही आपली सामाजिक बांधिलकी आहे. विविध नेतृत्वाने यात सहकार्य दिल्याने समाज मंदिराचे उन्नतीकरण हा विकासाचा एकजुटीचा आदर्श ठरला आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर परिसरातील विद्यार्थी, युवक आणि महिलांना सशक्त सुविधा, शिव, शाहू, फुले, आंबेडकर, अण्णाभाऊंची जयंती, बारशापासून ते लग्न समारंभापर्यंत असे सार्वजनिक व सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांना भक्कम अधोरेखित व्यासपीठ मिळणार असल्याचे सांगितले. या सोहळ्याला परिसरातील सभासद नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवाजी जगताप आणि अरुण निंबाळकर या मान्यवरांनीही आपली मनोगते व्यक्त करून रवी रजपुते यांच्या कार्याचे कौतुक केले. या प्रसंगी शिवाजी जगताप, अरुण निंबाळकर, किरण पोवार, संजय गेजगे, प्रभाकर लोखंडे, धनाजी डोईमोरे, धनंजय निंबाळकर, प्रमोद बेलेकर, गणेश जाधव, धनाजी डोईफोडे, रमेश गेजगे, अण्णासो खानापुरे, शशिकांत जगताप, विलास गायकवाड, भानुदास आवळे, किसन आवळे, बाळू गेजगे, पुंडलिक जगताप, सुनील गेजगे, अण्णासो गेजगे, पंढरनाथ आवळे, सज्जन हेगाडे, संजय आवळे, बजरंग गेजगे, भास्कर गेजगे, दीपक गेजगे, सतीश निंबाळकर, नामदेव लोखंडे, वसंत गेजगे, दीपक गेजगे, भीमराव निंबाळकर, संभाजी जगताप, सुनील गेजगे, अमर निंबाळकर, दावीद जगताप, मितवा गेजगे, रजनीकांत लोखंडे आदी उपस्थित होते.
ह्या जी बिल्डिंग आहे त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांनी आपल्याला समाजाला दिशा दिली त्यांच्या नावावर असलेली बिल्डिंग त्यांच्याच नावावर आपण मागणी केली होती. त्याप्रमाणे इचलकरंजी महानगरपालिकेकडून इचलकरंजीचे आमदार राहुलजी आवाडे, खासदार धैर्यशील मानेसाहेब, माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे, माजी आमदार सुरेशरावजी हळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला साठ लाख रुपये या ठिकाणी मंजूर झालेला आहे. ही माहिती तुम्हाला देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. त्या साठ लाखामध्ये दुमजली या ठिकाणी होणार आहे. ही इमारत या ठिकाणी संपूर्ण पाडून, पलीकडची इमारत पाडून कोपऱ्याला त्या ठिकाणी जवळजवळ दोन हजार स्क्वेअर फूटचा, दोन अडीच हजार स्क्वेअर फूटची बिल्डिंग त्या ठिकाणी खाली वर होणार आहे. खाली हॉल होईल, वरच्या बाजूला व्यायामशाळा, ग्रंथालय, जसजसं काम पूर्ण होत राहील त्या पद्धतीनं ते होत राहील. आणि ही इमारत निघल्याला निघाल्यानंतर आपल्याला हे मैदान मोठं मैदान होईल. आणि ह्या संपूर्ण जे कंपाऊंड आहे ते कंपाऊंड पाडून त्या नवीन कंपाऊंड या ठिकाणी होणार, ती कमान सुद्धा नवीन होणार. आणि जे नाव आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक हॉल ते आहे तसंच त्या ठिकाणी संजू गेजगे साहेब राहणार आहेत. त्या.